चला आज माझ्यासोबत तुम्हीही परसबागेमध्ये. नमस्कार, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
आपण आळवाची वडी करणार आहोत.
विशेषतः पावसाळ्यामध्येच ही पानं जी असतात अगदी हिरवीगार अशी येत असतात.
पानं आहेत, ही पानं काढत आहोत. परसबागेत आलेली.
पहा किती छान असे आलेले आहेत, सुंदर आहे. आणि पावसाळा असल्यामुळे वातावरणसुद्धा तेवढंच निरभ्र आहे. खूप सुंदर असं वातावरण आज आहे. ऊन पडलेलं आहे आणि त्यामुळे स्वच्छ प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आल्हाददायक. इथं तर दोन प्रकारचे आळू आहेत, काळे आणि पांढरे. त्याच्यामुळे काढताना माझी गफलत होत आहे, ते बघूनच काढावे लागत आहेत. पांढरे आळू जे असतात ते घशाला खाजतात.
पहा, खूप छान अगदी हिरवीगार अशी पानं आलेली आहेत. आळूचा गड्डा लावलेला होता आणि त्या पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यामुळं पानं आलेली आहेत. पानं ही आळूची पानं जी आहेत पौष्टिक अशी पानं असतात. बऱ्याच विकारावर ही पानं खाल्ली जातात. आता वेगवेगळ्या प्रकारे आळूची वडी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते त्या त्या भागानुसार. कोणी याला पीठ लावून करतं, कोणी याला चिरून करतं. तर आपण आता ही पीठ लावून याचे आळूची वडी करणार आहोत. पहा, परसबागेमध्ये बियाही टाकलेल्या आहेत, थोडीफार काय कायचे वेली आलेले आहेत, एक दोन इथं कारले आलेले आहेत, कारलेही आलेले आहेत. पहा इथं आळू आहे, शेवगा हा आहे, पण शेवगा हा माकडाने खाल्लेला आहे. बरंचसं आणि झाडवेल सुद्धा इथं वाढलेला आहे.
जर एकदा पाऊस मोठा चालू झाला तर इकडे पाठीमागे आम्ही येऊ शकत नाही, कारण इथं प्रचंड झाडी वाढलेली असते, चिखल असतो, दलदल असते, त्यामुळे येण्यास भीती वाटते. त्यामुळे इथलं जे काय पानं असतील, कारले असेल ते अशीच वाया जातात. आणि त्यामुळं पावसामुळं मी काय करत आहे, ही आत्ता सगळे पानं काढून घेत आहे, कारण नंतर इकडे पाठीमागे येणे नाही. जे काही पानं आहेत ती सगळी पानं मी आता काढून घेणार आहेत. जे काही कारले लागलेले आहेत ती सुद्धा काढणार आहे आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ती रेसिपी दाखवली जाईल, आळूच्या पानांपासून कशी बनवली जाते ते. पहा, माझ्या हातामध्ये जेवढं पानं आहेत एवढी पानं आता ही निघालेली आहेत. आणि आपण आता या पानांचे काय करणार आहोत, आळूच्या वड्या बनवणार आहोत. चला तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये वड्या मी कशा बनवत आहेत ते तुम्ही पहा.
एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी हे ज्वारीचं पीठ आणि हे आहे कुळिथाचं पीठ, हिंग, हळद, धने पावडर, जिरे पावडर अर्धा चमचा जिरे पावडर आहे, ओवा, तीळ आहेत, मीठ एक चमचा. हे मिक्स करत आहोत आपण आता.
आपण आता या पिठामध्ये घातलेला जो काही सगळा मसाला आहे तो व्यवस्थित आपण पिठाला चोळून घेत आहे पहा, जेणेकरून त्याला चव अतिशय चांगली अशी येते.
तिखट, हा लिंबू पिळत आहे.
पहा, अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ व्यवस्थित अशा पद्धतीनं मळून घेत आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं भजीचं पीठ असतं तशा पद्धतीचं आपण आता हे पीठ करणार आहोत. पण एकदम पाणी ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी ओतत व्यवस्थित ते मिक्स करतच आपण काय करत आहोत, ते पीठ भिजवत आहोत. पहा, हे जे पीठ आहे हे पीठ पहा आपण हाताने अशा पद्धतीनं फेटून घेत आहे पहा. आणि फेटल्यामुळे आपलं पीठ जे आहे असं हलकं होतं जातं आणि पीठ हे हलकं झाल्यामुळं आपल्या वड्या ज्या आहेत त्या अशा दबल्या जात नाहीत, हलक्या खुसखुशीत अशा या वड्या होत्यात. त्यामुळे पीठ जे आहे आपण काय करायचं आहे, हे थोडं थोडं पाणी ओतत परत फेटून घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने पिठाला आपण हे हलकंसं बनवायचं आहे. म्हणजे वड्या ह्या छान आपल्या अशा होतात. ही काय आहे, एक प्रकारचे ट्रिक आहे. आणि याच्यामध्ये लिंबू हा अवश्य पिळायचा असतो. म्हणजे एखादं पान जर खाजणार असेल आळूचं तर ते घशाला पान खाजलं जात नाही, त्यामुळे ही दक्षता आपण घ्यायची अवश्य आहे. आणि अशा पद्धतीने हे पीठ फेटत फेटतच आपण पहा व्यवस्थित असं एकजीव करून घेत आहे, मळून घेतलेलं आहे. आणि पीठ आपले हे पहा अगदी आता व्यवस्थित झालेलं आहे. थोड्याच पाण्याची फक्त आता आवश्यकता इथं आहे. थोडं थोडं पाणी ओतत हे पीठ अशा पद्धतीनं सतत फेटून घ्यायचं, म्हणजे अगदी हलकंसं होतं आणि वड्याही मग छान अशा होतात.
पीठ हे आपलं मळून झालेलं आहे.
पहा, आता आपण पोळपाट लाटणं घेतलेलं आहे आणि याच्यावर हे अळूचं जे पान आहे ना, अशा पद्धतीनं आपण पालथं घालून ठेवलेलं आहे आणि याच्या ज्या शिरा आहेत त्या शिरा सगळ्या आपण लाटण्याने अशा पद्धतीनं लाटून त्या मऊ करत आहोत. ही एक वडी जी आहे जी वडी थापण्याची ट्रिक आहे ती म्हणजे कोणती, वडी थापण्यापूर्वी पानं सगळी ही अशा पद्धतीनं लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली जी वडी आहे ही छान पद्धतीनं गुंडाळली जाते. बऱ्याच जणांची तक्रार असते वडी गुंडाळता येत नाही, पीठ बाहेर येतं किंवा गुंडाळलेली वडी सुटते. तर अशा पद्धतीनं शिरा जर लाटलात तर वडी जी गुंडाळलेली असते ती अजिबात सुटत नाही. पहा, आता या पानाला आपण चिंचेचा पाण्याचा कोळ आहे तो लावणार आहोत. तर जे चिंचेचं पाणी कसं केलं, चिंच आहे ते थोडा वेळ आपण एक दहा ते पंधरा मिनिट गरम पाण्यात भिजत घालायचं आहे आणि हाताने अगदी कुस्करून किंवा मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं ते आपण पाणी घ्यायचं आहे गाळून, आणि ते प्रथम आपण आळूच्या पानाला लावणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुन्हा हे पीठ लावायचं. पहा, आपल्या वड्या सगळ्या अशा ह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. एक पंधरा मिनिट तर आपणाला सहज लागणार आहेत.
पहा, वडी उकडले का आपण पाहूया. दहा मिनिट झालेले आहे. पहा, कलर पूर्णतः चेंज झालेला आहे. आपली वडी उकडलेली आहे. गॅस बंद करते.
वड्या आपल्या आता या थंड झालेल्या आहेत आणि आपण याचे बारीक बारीक असे काप करून घेत आहोत. पहा, अगदी बारीक असे आपण हे काप करत आहोत आणि आता फोडणी घालणार आहोत. पहा, गॅसवर आपण पॅन तापत ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण एक तीन चमचे, दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे आणि तेल तापल्यानंतर याच्यामध्ये आपण जिरं, मोहरी आणि तीळ हे घालणार आहोत. फोडणीसाठी आपण याचा वापर करणार आहे आणि लसूणही आपण ठेचून घेतलेला आहेच. लसूण, कढीपत्ता हा सुद्धा आपणाला लागणार आहे. पहा, आपलं तेल तापलेलं आहे. याच्यात जिरं आणि मोहरी दोन्हीही घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून आपण याच्यामध्ये हे तीळ घालत आहोत, कारण तीळ जे असतात ते पटकन बाहेर उडतात, त्यामध्ये दक्षता घ्यायचं आहे. लसूणही आपण घातलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. पहा, फोडणी आपली आता परफेक्ट झालेली आहे. आपण आता याच्यामध्ये ज्या वड्या कापून घेतलेल्या आहेत त्या घालून परतणार आहोत. पहा,
हा चाट मसाला.
आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कशी वडी झाली हेही सांगायला विसरू नका.